Maharashtra विधानसभेत मोबाईलवर रमी खेळणारे आणि वारंवार वादग्रस्त विधान करणारे माणिकराव कोकाटे आता कृषी मंत्री राहिलेले नाहीत. त्यांना मंत्रिपदावरून हटवण्यात आलंय. रमी खेळतानाचा व्हिडिओ सर्वप्रथम Rohit pawar यांनी सोशल मीडियावर शेअर केला होता आणि त्यानंतर राज्यभरातून कोकाटे यांच्यावर टीकेची झोड उठली. त्यांचा राजीनामा मागण्यात आला. दबावापोटी सरकारला कोकाटेंचं कृषी खातं काढून घ्यावं लागलं, पण त्यांचं मंत्रिपद गेलं नाहीये. सरकारने निर्णय घेतलाय, कोकाटे यांच्याकडून कृषी खातं काढून त्यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण विभाग सोपवण्यात आलाय. तर कृषी खात्यांची धुरा आता दत्तात्रय भरणे यांच्याकडे आली. यावर रोहित पवारांनी पुन्हा एक पोस्ट करत सरकारला टोला लगावलाय. त्यांनी म्हटलंय की मंत्रिपद म्हणजे मोठी जबाबदारी आहे. कोकाटे साहेबांच्या हलगर्जीपणाचा फटका शेतकऱ्यांना बसत होता. सरकारने फक्त खाते बदलून जबाबदारी झटकू नये, आमचं सगळ्याच खात्यांवर लक्ष राहणार आहे. एवढंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसने कोकाटेंना रमीराव म्हणत खोचक टोलाही लगावलाय. त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय, शेतकऱ्यांना न्याय मिळो किंवा न मिळो, पण महायुतीच्या मंत्र्यांच्या कलागुणांना मात्र भरपूर चालना मिळते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. तर एकीकडे राज्यातील तरुण पिढी ऑनलाईन रमीच्या मागे लागून बर्बाद होते, तिच्यावर बंदी घालण्याची मागणी होत असताना माणिकराव कोकाटे यांना विधिमंडळात रमी खेळल्याचं बक्षीस म्हणून क्रीडा युवक कल्याण सारखं महत्त्वाचं खातं दिलं जातं, यासारखा दुसरा क्रूर विनोद नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया सुळेंनी दिली आहे. आता पुढचा प्रश्न असा आहे की नवीन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किती पत न्याय देणार आहे आणि माणिकराव कोकाटे क्रीडा खातं किती गंभीरतेने हाताळतील? सरकारच्या या खात्यांच्या अदलाबदलीच्या निर्णयावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.